की मी सोलापूरची प्रॉपर आणि मी पुण्यामध्ये आले. सोलापूरचा जाज्वल्य अभिमान माझ्यामध्ये त्यावेळेस होता. तुम्हाला माहिती आहे, सोलापूरच्या शेंगा चटणी, सोलापूरच्या कडक भाकरी आणि चादरी हे खूप मोठं फेमस होतं.
हं.
सो मी तेव्हा ठरवलं की मला थोडा बिझनेसचा किडा, घरामधली पहिली वुमन entrepreneur असली तरी मला तो किडा बिझनेसचा पहिल्यापासून थोडा थोडा होता. सो मी त्यावेळेस ठरवलं की चला मी शेंगाची चटणी आणि चादरी वगैरे करेन. मग त्यावेळेस मी माझ्या कॅपॅसिटीप्रमाणे त्याच्यामध्ये गुंतवले आणि एका exhibition मध्ये मी माझी सुरुवात केली. exhibition मध्ये मी सुरुवात केली तर सगळेजण सगळीकडे फिरत होते, पण माझ्या स्टॉलमध्ये कोणी येतच नव्हतं. सो I thought की अरे असं का होतंय, ठीक आहे, माझा सेल नाही झाला. म्हणजे माझ्या घरात आई, मावशी असं कोणीतरी आलं तर त्यांनीच माझ्याकडनं काही बेडशीट घेतले, त्यांनीच माझ्याकडनं एक दोघी तिघी मैत्रिणी मित्र आले तर त्या लोकांनी घेतले, एवढाच माझा झाला.
हं.
मी जेवढं इन्व्हेस्टमेंट त्याच्यामध्ये केली होती त्याच्यामधली मला 10% सुद्धा कव्हर झालेलं नव्हतं. सो तिथे मग मी म्हणजे स्वभावाचंच नसल्यामुळे मी अरे असं का झालं, नाही मग आपला बिझनेस आपल्याला नाही जमत वगैरे ह्या थॉटमध्ये न येता त्याची कारणं मी शोधून काढली. सो आता पुण्यापासून सोलापूर, अक्कलकोट ह्या गोष्टी आहेत त्या अत्यंत जवळ झालेल्या आहेत. भौगोलिकरित्या ते इतके कन्व्हिनियंट झालेलं आहे सगळं. तिथे लोक जातात, जाताना तिथे गेल्यानंतर पहिलं आकर्षण सोलापूरच्या चादरी घेणं असतं, सोलापूरच्या चटणी घेणं असतं, हे त्यांना सहज मिळते.
मिळतं.
सेकंड थिंग, आजकाल पुण्यामध्ये मी बघितले की सगळ्या कॉलनीजमध्ये, सोसायटीजमध्ये ट्रकमध्ये ते सोलापूरच्या चादर आणतात टेम्पोमध्ये आणि 300-300 400-400 रुपयाला ते विकतात.
हं.
मग जर सगळं त्यांना तिथे अवेलेबल होतं तर त्यांना माझ्या स्टॉलवरचं आकर्षण का राहावं? सो ही पण तुम्हाला डेमोग्राफिकली तुम्हाला त्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे.
हं.